नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे आपला घरच्या स्वादमध्ये. आज मी तुम्हाला रेसिपीमध्ये नाश्त्याची रेसिपी बनवून दाखवणार आहे, ती म्हणजे टोस्ट सँडविच. चला तर मग सुरू करूया. इथे मी घेतलेले आहेत दोन टमॅटो, दोन कांदे, एक शिमला मिरची बारीक कापून. इकडे मी खोबऱ्याची हिरवी चटणी करून घेतलेली आहे. इथे मी टमॅटो सॉस आणि शेजवान सॉस एकत्र करून घेतलेला आहे. आणि इकडे मी ब्रेडचे स्लाईस घेतलेले आहेत. इथे मी अमूल बटर घेतलेलं आहे आणि मग इकडे मी चाट मसाला घेतलेला आहे. हे बघा, बारीक शेव घेतलेली आहे आणि चवीपुरतं मीठ आणि लाल तिखट. चला तर मग सुरू करूया. ब्रेडच्या स्लाईसला बटर लावून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावर मी लाल चटणी टाकून घेते, ती व्यवस्थित लावून घेते. आता हिरवी चटणी टाकून घेते, ती पण व्यवस्थित लावून घेणार आहे. आणि मग त्या कापून घेतलेल्या कांदा, टमॅटो, शिमला मिरची ह्याच्यावर व्यवस्थित लावून घेणार आहे. मग ह्याच्यावर मी थोडं थोडं मीठ भुरभुरणार आहे. पटकन होते ही रेसिपी, अजिबात वेळ लागत नाही आणि चवीला पण छान लागते. तुमची मुलं पण खूप आवडीने खातील, तुम्ही पण करून पहा. आता बघा, मी इथे लाल तिखट घालून घेत आहे थोडं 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 लाल तिखट घालून झाल्याच्या नंतर मी इथे थोडा चाट मसाला घालणार आहे. वरती मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे गॅसवर. इथे मी बटर घालून घेते. आता हे आपल्याला दोन्ही साईडून व्यवस्थित छान शेकवून घ्यायचे. हे बघा, शेकवले. आता इथे मी शेकवायला घेतलेले आहे. हे बघा, आता मी पलटी मारते इथे. खालून भाज्या आपल्या छान शेकल्या ना की खूप छान लागते, मस्त होते. तुम्ही पण करून पहा, तुमच्या मुलांना खायला घाला, आवडीने खातील ते. हे बघा, तयार आहे आपली, झालेत. आता मी ह्याला ताटात काढून घेते. ह्याच्यावर शेव भुरभुरते. आता ह्याच्यावर शेव घालून घेते. बघा, तयार आहे आपले टोस्ट सँडविच हिरव्या चटणीबरोबर आणि सॉसबरोबर. चला तर माझी रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनवर प्रेस करा आणि तुम्ही पण ही रेसिपी करून पहा. नक्की तुम्हाला आवडेल, तुमच्या मुलांनाही आवडेल. धन्यवाद.